नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वळसंग येथील ग्रामपंचायत इमारत भूमिपूजन सोहळा अखेर संपन्न. वळसंग तालुका जत येथील बहुप्रतीक्षित ग्रामपंचायत इमारत भूमिपूजन सोहळा अखेर संपन्न झाला असून या प्रसंगी उपस्थित मान्यवर सुरेश शिंदे सरकार बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, युवा नेते धैर्यशील सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार, अप्पासाहेब पाटील, लोकनियुक्त सरपंच पूजा रमेश माळी, उपसरपंच वंदना प्रकाश निळे, सदस्य रमेश पाटील, सदस्य विजय बिराजदार, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवा वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आभार सरपंच पूजा रमेश माळी यांनी मानले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तेवढी कामं काय मिळतील ती मिळतील व्हायची. परंतु आता काय झाले, सगळ्यात महत्वाचा घटक आता ग्रामपंचायत झालेला आहे. ग्रामपंचायतीला अधिकार भरपूर दिलेले आहेत, ग्रामपंचायतीला डायरेक्ट फंड यायला आलेले आहेत. म्हणजे पूर्वी कसे ते फंड जिल्हा परिषद, जिल्हा परिषद कडून पंचायत समिती, पंचायत समितीकडून ग्रामपंचायतीकडे येत असताना त्याला भरपूर टप्पे होते. परंतु आता शासनाचं धोरण चांगलं आहे, केंद्र शासनाचं पण असू दे किंवा राज्य शासनाचं असू दे, की डायरेक्ट ग्रामपंचायतीच्या खात्यावर पैसे येतात आणि त्याचा विनियोग करण्यासाठी ग्रामपंचायतीचं बॉडी सक्षम असते, ग्रामपंचायतीच्या नागरिकांचं त्याच्यावर लक्ष असते. मगाशी इमारतीचं पायाभरणी करताना विषय चालला होता की चांगलं बांधा, चांगलं हे करा. माझी एक विनंती आहे की आपल्या जसं आपण एखादं मंदिर गावात करताना प्रामुख्यानं सगळेजण पुढाकारानं पुढं असतो आणि ग्रामपंचायतीची इमारत करत असताना तिथं मात्र राजकारण करतो. म्हणजे एखाद्या मला काम मिळालं नाही म्हणून मी एखाद्याची मापं काढायची आणि त्याने हे वापरलं नाही, त्याने हे, एखाद्याला विनंती करा, काम चुकीचं होत असेल तर तिथं सांगा, बाबा आपल्या गावची इमारत आहे, एक चांगली व्हायला पाहिजे. जर समजा माझी एवढी सुद्धा विनंती आहे, जर एखाद्या गोष्टीसाठी पैसे कमी पडत असतील, आज पेरे पाटलांची बरेचसे व्याख्यानं आम्ही ऐकलेले आहेत. पेरे पाटलांनी सांगितलं की माझी ग्रामपंचायत कशी आहे, तर कुठेही तुम्हाला सांगतो त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये बेसिनला नळाला हात लावायची गरज नाही, कारण हात खाली घेतला की आपोआप पाणी सुटते, कारण त्याला आणि हात घाण व्हायला नको आणि परत निर्जंतुकीकरण व्हायला नको. म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी म्हणजे एवढं सेन्सरवरती नळ सुद्धा बसवलाय, सेन्सरवरती दरवाजे बसवले. एवढी प्रगती आपल्या राज्यातल्याच ग्रामपंचायती करत आहे, मग आपण का मागं पडायचं आहे? आपल्यावर कायमस्वरूपी दुष्काळ आहे, दुष्काळ आहे, दुष्काळ आहे. आम्ही माझ्या आजोबांपासून, गुरुजी बरोबर आहे की नाही, बिहार काका आले तरी दुष्काळ आहे, अशोक शिंदे आले तरी दुष्काळ आहे, नाना शिंदे आले तरी दुष्काळ आहे. म्हणजे कधी पुसणार आहे?
आता योगायोगानं आज सर्वच पक्षाचे इथे नेते आहेत. आमचे आमदार साहेब आज आपल्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात. सुनील भैयांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आदरणीय सुरेश शिंदे सरकारचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी सुद्धा जलसंपदा मंत्री असताना केलेलं काम असू दे, म्हणजे प्रत्येकाचं योगदान आहे. मी म्हणणार नाही की आमचंच काम आहे, म्हणजे प्रत्येकाचं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यानं जे काम करायचं आहे त्यांनी काम केलेलं आहे, ज्याच्या त्याच्या जागेवर तो योग्य पद्धतीनं काम करत आहे. म्हणूनच आज विस्तारित योजनेचं टेंडर निघालेलं आहे. मी राज्य शासनाचंच मान्य आभार मानणार नाही आहे, मी जत तालुक्यातल्या जनतेचं ते काम आहे. राज्य शासनानं आमच्यावर उपकार केलेले नाही आहे, त्यांनी त्यांचं कर्तव्य उशिरा का होईना परंतु केलेलं आहे. आमच्या जत तालुक्याच्या जनतेचा आवाज उठला. जनता आज जसं मगाशी भैया आपण बोललो, आपण खाली सगळ्यांना सांगतोय की गावातलं राजकारण इलेक्शन पुरतं ठेवा आणि नंतर एकत्र या, तर तुमच्या आमच्यात तसं नाही आहे. आदरणीय काकांचंच तोंड एकीकडे असते आणि आमचंच तोंड एकीकडे असते, म्हणजे हे दुर्दैव आहे तालुक्याचं. आज तुम्हाला सांगतो, नदी काठच्या गावामध्ये पण राजकारण टोकाचं राजकारण असतंय, तर ती विकास कामासाठी एकत्र बसलेली असतात. तुम्ही बघा जिल्ह्यातलं सगळ्यांना आता बातम्या या व्हॉट्सअप आणि ह्याच्यामुळे लगेच समजतात. म्हणजे आता पृथ्वीराज देशमुखांचं राजकारण असू दे किंवा कदम साहेबांचं राजकारण असू दे, एकदम टोकाचं राजकारण असते इलेक्शनच्या वेळेस, परंतु विकास कामाच्या वेळेस मात्र ही एकत्र असतात. जयंत पाटलांचे विरोधक सगळे जयंत पाटलांच्या विरोधात एकदम जोरात असतात, खरं विकास कामाच्या वेळेस सगळे एकत्र असतात. म्हणजे आपण सुद्धा त्याच्यातलं काहीतरी बोध घेतला पाहिजे. तालुक्यातल्या नेत्यांना माझी विनंती आहे की एखाद्या गावातल्या विकास कामासाठी एखादा समजा आमचा कार्यकर्ता या ग्रामपंचायतीच्या इमारतीला विरोध करत असेल तर त्याला पाठबळ न देता त्याला तिथं पिन मारून गप बसवायचं की बाबा राहू दे, होते तर काम करून घेऊ. हे ह्याचं धोरण आपण इथनं पुढे आपण सगळ्यांनी मिळून आखूया, तर कुठे तर भविष्यात पाणी येईल. पाणी आल्यानंतर सुद्धा शेती कुठल्या पद्धतीने केली पाहिजे, काय केलं पाहिजे, कुठली पिकं घेतली पाहिजेत ह्याचा अभ्यास नवीन पिढीला करून दिला पाहिजे, शेतीकडे वळवलं पाहिजे, नवीन उद्योगधंदे आले पाहिजेत. आज टीका म्हणून बोलणार नाही, परंतु मला सांगा, गेल्या या पाच दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून कुठली योजना, कुठलं उद्योग, कुठलं काय इथं आलेलं आहे का? माझ्या मते प्रांत कार्यालय जतला होस तोपर्यंत तिथं तेवढी नाकीनऊ आली होती, तेवढं प्रांत कार्यालय झालं. आज कोण म्हणते कृषी महाविद्यालय आणणार आहे, ते आमच्या तिकडे पूर्व म्हणजे पश्चिम भागात. कोण म्हणते विद्यापीठाचं उपकेंद्र आणणार आहे, ते पण आमच्या पश्चिम भागात. म्हणजे जत तालुक्यावर कायमस्वरूपी आपण दुर्लक्ष करतो. म्हणजे सगळ्या गोष्टी, म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोन असू दे किंवा बाकीच्या विकास कामाच्या दृष्टिकोन असू दे, आपण मागं काय ह्याचा अभ्यास करूया, राजकारण करूया, काका, राजकारण करूया परंतु निवडणुकीपुरतं करूया. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीची सुगीला <laughs> चालू होणार, त्यावेळेस तुम्ही आम्ही एकमेकावर आरोप करू, हे करू, परंतु मनात कुणी द्वेष ठेवू नका. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच ग्रामपंचायतीला जिथं जिथं काय काय मदत लागल तिथं तिथं आमचे नेते आदरणीय विक्रमदादांच्या माध्यमातून असू दे किंवा आमच्या नेते सुरेश काका सरकार असू दे, त्यांच्यामधून काय करता येईल हे आम्ही तुम्हाला मदत करू. तुमच्या सांगायला आनंद वाटतो की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, नेत्यांमुळे आज मला मार्केट कमिटीमध्ये सभापती म्हणून काम करायची संधी मिळाली. आज जरी मला इथं वेळ देता येत नसेल तर कारण मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचं नाव कसा लौकिक वाढल, मार्केट कमिटीचा लौकिक कसा वाढल, अशा पद्धतीचा आम्ही प्रयत्न चालू करायला लागलोय. आज मला आनंद आहे की जतमध्ये आम्ही बेदाण्याचे सौदे आता मागच्या रविवारपासून म्हणजे तीन आता चौथा रविवार आलेला आहे, म्हणजे सौदे चालू केलेत बेदाणे, कारण बेदाणं उत्पादन आम्ही करतोय आणि इथं आम्हाला विकायचा अधिकार नाही आहे का? आज त्याच्या माध्यमातून काय होणार आहे, इथं चार लोकांना उद्योग मिळणार आहे, व्यवसाय मिळणार आहे. त्यामुळं नवीन मुलांना पण विनंती आहे की तुम्ही सुद्धा आपला तालुका, आपलं गाव सोडून न जाता या नवीन नवीन उद्योगात जावा, प्रक्रिया उद्योग काय काय त्याची माहिती घ्या, त्याला सुद्धा केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे चांगले अनुदान आहेत, त्याचा अभ्यास करा. गावागावात आपण आता बागायत शेती वाढत आहे, त्याचा अभ्यास करून कमी पाण्यात कशी चांगली शेती करता येईल त्याच्या पद्धतीने करा. आणि जिथं जिथं मार्गदर्शन लागल, जिथं मदत लागल त्यावेळेस आम्ही सगळ्या सर्वच नेते मंडळी आपल्या सर्वांना मदत करायला तयार आहोत. आणि इथून पुढच्या काळात ग्रामपंचायतीला पुढच्या सर्वच कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. आणि आपण इथं आम्हाला बोलवलं, आमच्या हस्ते उद्घाटन घेतलं, सत्कार केला, त्यामुळे सर्वांचं ग्रामस्थांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद नाना. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी या ठिकाणी बोलून घेतलेलं आहे. सर्व मुद्द्यांना स्पष्ट करत चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं त्यानंतर आता आमचे जत तालुक्याचे शिंदे सरकार तात्या आपण म्हणतोय त्यांचं या.